गुढीपाडवा म्हटलं की shrikhand, पुरी, भाजी याचा बेत आपण करतोच. तर आज आपण घरच्या घरी दह्यापासून shrikhand बनवणार आहोत. अगदी स्वादिष्ट पारंपरिक पद्धतीने हे shrikhand घरी आपण बनवू शकतो. इथे आपण चांगले उकळलेले गरम दूध घ्यायचं आहे. 1 लिटर आपण इथे दूध घेतलेले आहे. दूध कोमट घ्यायचे, जेणेकरून आपल्या हाताला चटका बसला नाही पाहिजे. असे दूध थंड झाल्यानंतर आपण यामध्ये विरजण टाकायचं आहे, म्हणजेच दही. आणि सकाळी या पद्धतीने हे दही आपले लागलेले आहे. दूध जास्त थंड असेल तर आपण विरजण लावलं तर हे अत्यंत आंबट असे दही बनते. तर हे आपण 7 ते 8 तास या कपड्यामध्ये बांधून असंच ठेवलेलं, त्याच्यावरती एक गाळणी ठेवायची, म्हणजे त्या गाळणीमधनं पूर्ण पाणी या भांड्यामध्ये नितळून पडतं आणि फक्त दह्याचा एक घट्ट गोळा तयार होतो. जरी तुमच्याकडे अशी गाळणी नसेल तर तुम्ही नळाला, कपाटाला हे असं बांधून लटकवून ठेवू शकता. इथे आपण या पद्धतीने हे बनवून घेतलेले आहे. पहा किती छान घट्ट असा गोळा बनलेला आहे. तर आता आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं नाही. तुमच्याकडे अशी जर पीठ चाळायची चाळणी असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही हे गाळून घेऊ शकता किंवा चहा गाळायच्या गाळणीने सुद्धा आपण हा गोळा किसून घेतला तरीसुद्धा चालू शकतो. तर या पद्धतीने आपण हे पूर्ण चमच्याच्या साहाय्याने हे एकजीव करून घेतलेले मिश्रण आहे. त्यामध्ये मिक्सरला वाटलेली बारीक साखर 1 वाटी टाकायची आहे. 1 वाटीसाठी ही 1 वाटी साखर प्रमाण अगदी परफेक्ट आहे. यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर टाकायची आहे आपल्या आवडीनुसार आणि ह्या खापरी भांड्यामध्ये भरून ठेवायचे आहे लोटक्यामध्ये, म्हणजे हे छान असं थंडगार आणि स्वादसुद्धा याचा खूप छान येतो. या पद्धतीने ही बनवलेली आईस्क्रीम अगदी आईस्क्रीम म्हणून मुलांना देऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. धन्यवाद.